प्रसाद लाड म्हणाले की डीडी नावाचा रोख झाला ते कोण आहे भांडुगुळ कुके तुका चा लोकांचा भांडवळ मा नको माडू तू किती पैसेवाला आहे आणि तू किती क्रप्टेड आहे मनोज जरांगेच्या नादे लागू नको म्हणा अख्खे राख लागन तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायचं शियाणा थापी ले ले। मनोज जरंगेच्या नादी लागू नको म्हणा तू हो मनोज जारांगी जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी आवला देतोय म्हणा तू महानादी लागू नको तो कोणी तू तू प्ला अवकाळीत राह देवेंद्र फडणवीस पायाचा ठेव हो, नाही तर त्याचा गुख आहे हा मॅनादी नको लागू तू हां मी तुला म्हणतो का काही तुला काय तो ऑर्डर नाव घेतलं का तू लाड लाडको नाही का, का मी म्हणलो का तू किती मोठा आहे श्रीमंत आहे उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठ्या लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय की नाही घालात आम चा हो, हो, आम आम गर तू आम्ही म्हणलं तुला तू असं का माग तू तू त्याच्या पाय चाटेव थोका चाटेव त्याचा रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या गरगरीब मराठा ढवळ ढवळ करू नको तुला माघात पडून ते लाड्या का कोण येतो हा लाडे गुलाबी जमत नाही माझ्यापाशी हा असले झिंगूर झांगूर लय येते जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे गरम करायला नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठं असते तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या लिहि त्याचा पण तू जर रोग झाले कुठं काय झाले मला डी डी झाला बोचा झाला कोणता सा सांगत होतो तू हा तू नादी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू देवेंद्र सांग मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हा तू त्याचा रोज गुखाचा आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुटल्या आमच्या मध्ये ढवळ करू नको आमच्या लेकराचं वाटलो झाले तुला एवढा राग येतो ना कोण येतो हराम घोर भांडगुळ तुला एवढा राग येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे चा ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले तुला जर मराठ्याची काही असता असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असशील ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा कुठं शेण खातून कुठं बोलवतो त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाटीतो का त्याचा ठोका भंगार सगळ्या दुनियाचं तू माया पोराचे पोरायचे झाले तुला काय होतंय हे पोरग आलाय आता कुठे दे चल इकडे हे दे प्रमाणपत्र तो हो। चल ये इकडं लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्धा घाल असं काम असतं तुआसर थुके चाटित नाही जाय मी देवेंद्र फुड्याची चल दाखव चल घे इकडं बघ हे ठाण्यावरून आलंय ए लाड्या गचपण्या मराठ्याचा गुकोवर खातो मोठा होतो हे बाप हे पोरग याच नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा यो परभणीचा यो पोलीस भरती दे बरोबर बर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते, ते काय म्हणतोय तू आदेवेंद्र फोडेचा एस पी चारशे पोर तसे असे मराठीचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर धुण्याचा सगळ्या तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फळ मोठा करायसाठी जीव जीवतळता लागलाय आणि महा मग जात मोठी करायसाठी तळतळतोय कशा तळतळायला घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय ते देवेंद्र फळणीचा बघ ना टी शर्ट काढून त्याला कोणाचा रोग झालाय <laughs> मारतो का मे पोर मराठ्याचे मराठी परवड्याचे नाही तुला कोण लाडे का तू तुकांचा परवडायचे नाही तुला अ मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटवलं कशाला दिल्यावर एसीबी शोधून अटक के आरक्षण देवेंद्र फळूस देवेंद्र फळूस करतो बार बार ही तळतळी तल आमची लावते पोर गी एसीबी शोधून तुला सगळे बोललेले शब्द माग घेतो मी जिथे पोरं दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत ई सीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, ले ले। भर ले ले। तो रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीस सरकार ना आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लाद घेता भंगार दर्जाचे अधिकारी झालेत आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोर रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण ये तू तु तुतार तरी बघत आम्ही कसलं आहे तो तू ह्या तोंडर मुक्त म्हणलं तरी एका मराठीच मुतायचं नाही तो थोबाडच बघत नाहीत आम्ही ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कशाला तुकासाठी तू रे बरच तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडसंकर लग्न कर इथं तुम्हाला एमआरट्याला त्रास देऊ नको उग चि हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राव ते कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या कामं करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला आटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एनटी व्हिजीएनटीच्या होत्या काय अटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडिटी आठ घालायचं काय गरज आहे मग शिक्षण केलेलं पुरीला मग आठच ठेवू नका ना विना आट करा ना मग उपशिक्षण आट कसाला कशाला साठी कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाज आला तू तु। तू मराठ्या सांग खेटू नको हा तुला श्या श्यान फ सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असण पैसे फिसे पुरत नसतात मराठ्या पुढं श्यान होय देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता होय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसतात का कोणाला बघत आहेत कधी जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू का आमदार जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गुडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आता सांगतोय मराठा आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा लावू नका मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडे निघते बर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात तुम्ही मराठ्या मराठ्यात मारा मार्या लावू नका फडणी साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मार्या लागलेल्या मराठी जर खवळे ना गही करणार नाहीत चलो